Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर चालू घडामोडीशी संबंधित एक सिरीज घेऊन आलो आहे. त्यामध्ये सध्या आपण पर्यावरण विषयक ज्या काही घडामोडी आहेत, तसेच कृषीविषयक ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत आणि आपण बघतो ह्या घडामोडी म्हणजे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळादरम्यान ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्या असतील आणि पी वाय क्यूशी रिलेटेड काही घडामोडी असतील, तसेच आपण बघतो चर्चित मुद्दे असतील, या सगळ्यांचा समावेश यामध्ये करणार आहोत. म्हणजे प्रत्येक वेळी आपण बघतो की नवनवीन विद्यार्थी मित्र आपल्याशी म्हणजे या चॅनलशी जुळत असतात, तर त्यांच्यासाठी मी सांगते, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस केल्यामुळे काय होते, तुम्हाला नवनवीन ज्या काही अपडेटेड माहिती असेल, या चॅनलवर जी काही माहिती टाकली जाईल त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तर मित्रांनो, या चॅनलवर आपण चालू घडामोडीशी संबंधित तर सिरीज सुरूच केली आहे, सोबतच बाकीच्यासुद्धा सिरीज सुरू केल्या आहे. त्यासाठी तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा, तिथे तुम्हाला प्लेलिस्ट मिळतील. म्हणजे सायन्सशी रिलेटेड एक लेक्चर सिरीज सुरू केली आहे. त्याच्यानंतर आपण बघतो की आधीसुद्धा काही प्लेलिस्ट केलेल्या आहेत, पंचायत राजशी संबंधित आहेत, तसेच महत्त्वाच्या ज्या काही योजना आहेत त्याच्याशी संबंधितसुद्धा प्लेलिस्ट चालू केलेले आहेत. चालू घडामोडीशी संबंधित आपण कशा कशा सिरीज म्हणजे कशा प्रकारे ही सिरीज कंप्लीट करणार आहोत, तर मी तुम्हाला सांगते की यामध्ये आपण सुरुवातीला काय घेतलं होतं, आंतरराष्ट्रीय घडामोडी घेतल्या होत्या. आता त्यातल्या अर्ध्या घडामोडी तिथे कव्हर झाल्या आहेत, परंतु अर्ध्या राहिल्या आहेत. परंतु आपण मध्येच गॅप घेतला होता आणि आता कंटिन्यू आपण कृषी आणि पर्यावरण विषयक ज्या काही घडामोडी आहेत त्या पूर्ण कवर क कव्हर करणार आहोत. म्हणजे यामध्ये आपण बघतो फक्त तीन महिने नाही, सहा महिने नाही, तर दीड महिने नाही, तर कधीकधी दोन वर्षापूर्वीच्या सुद्धा घडामोडी पेपरमध्ये विचारल्या आहे. म्हणून बावीस ते चोवीस या इयर दरम्यान ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्या असतील त्या सगळ्या आपण कव्हर करत आहोत. आणि अशाच प्रकारे आपण मग नंतर राष्ट्रीय घडामोडी आहेत, त्याच्यानंतर जे काही पुरस्कार असतील, क्रीडाविषयक पुरस्कार असतील किंवा वेगवेगळ्या विषयांशी रिलेटेड संबंधित पुरस्कार असतील, ते पुरस्कार कव्हर करू, राजकीय घडामोडी कव्हर करू, आर्थिक घडामोडी कव्हर करू. म्हणजे अशा प्रकारे पूर्ण ही सिरीज कंटिन्यू चालूच राहील. पर्यावरणविषयक घडामोडी आहे आणि त्यातली आपली पहिली न्यूज आहे, ओझोनला दोन पॉईंट सहा कोटी चौरस किलोमीटरचं छिद्र पडलं आहे. आता याआधी अंटार्क्टिका खंडावर ओझोन थराला जो काही छिद्र म्हणजे ओझोन थर आहे त्याला जे छिद्र पडलं होतं एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये, त्यावर प्रश्न विचारला आहे. तर इथे आपली करंटशी रिलेटेड न्यूज काय, मी तुम्हाला काय हेडिंग सांगितली की ओझोनला दोन पॉईंट सहा कोटी चौरस किलोमीटरचं हे छिद्र आहे. याआधीसुद्धा एक छिद्र पडलं आहे दोन हजार दोन हजारमध्ये आपण बघतो दोन पॉईंट आठ कोटी चौरस किलोमीटर आकाराचं. म्हणजे हे जे दोन पॉईंट सहा कोटी चौरस किलोमीटरचं छिद्र आहे हे दुसरं छिद्र आहे. याआधी दोन पॉईंट आठ किलोमीटर चौरस आकाराचं छिद्र पडलं होतं. तर आता याचं कारण काय, आता ओझोन लेअर सगळ्यांना माहिती असेल. ओझोन लेअर काय करते, जे काही सूर्याचे अतिनील किरण असतात त्याला आपण काय म्हणतो, अल्ट्राव्हायोलेट रेज असतात, त्याच्यापासून काय करते, पृथ्वीचं संरक्षण करते. म्हणजे पृथ्वीवरील जे काही सजीव असतात त्यांचं संरक्षण करते. कारण अल्ट्राव्हायोलेट जे काही किरण असतात ते शरीरासाठी काय असतात, घातक असतात. त्यापासून त्वचा रोग वगैरे जे काही महत् म्हणजे असे घडून येतात.
आणि हे कोणी सांगितलं आहे की ओझोनला दोन पॉईंट सहा कोटी चौरस किलोमीटरचं छिद्र पडलं आहे? तर कोपर्निकस सेंटिनल फाईव्ह पी उपग्रह आहे, त्याच्या माहितीनुसार ही आपल्याला माहिती आता समजली. आता याच्यामागे ओझोनचं जे काही छिद्र पडलं आहे त्यामागे काय कारणं असू शकतात? तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हरितगृह परिणाम, त्याला आपण ग्रीन हाऊस इफेक्ट असं म्हणतो. आणि त्यामुळे काय होते, यामध्ये पर्टिक्युलरली आपण जर बघितलं तर कोणता हरितगृह वायू ओझोन ओझोनची लेअर आहे ते कमी करण्यासाठी काय करतो, परिणाम करतो, तो त्यामध्ये आपण बघतो क्लोरोफ्लोरोकार्बन आहे. आता क्लोरोफ्लोरोकार्बनबद्दल सगळ्यांना माहिती असेल की कुठे सापडतो हा प्रामुख्याने. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला क्लोरोफ्लोरोकार्बन आहे याबद्दल थोडक्यात काही माहिती सांगते, म्हणजे त्याच्याबद्दल इतिहाससुद्धा सांगते आणि काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा सांगते. तर क्लोरोफ्लोरोकार्बनची आपण हिस्ट्री बघितली तर एक गोष्ट आहे एकोणीसशे अठ्ठावीसची. त्यामध्ये आपण बघतो मानवनिर्मित रसायने करणारे जनरल मोटर्स होतं. एकोणीसशे अठ्ठाव अठ्ठावीसमध्ये सर्वप्रथम या क्लोरीन घटक असलेल्या वायूचा काय केला तर उपयोग केला गेला. कुठे? तर जनरल मोटर्सने सगळ्यात पहिलं या वायूचा उपयोग केला. आता आपण बघतो की क्लोरोफ्लोरोकार्बन आहे हा जो आहे यामध्ये क्लोरीन घटक आहे आणि हा जो क्लोरीन घटक आहे त्यामुळे ओझोन काय होते, ओझोन वायू जो आहे तो नष्ट होते आणि त्याला हानी पोहोचते. म्हणजे एक क्लोरीनचा जर अणू असतो तर आपण बघतो, मी काय सांगितलं तुम्हाला, क्लोरोफ्लो फ्लोरोकार्बन आहे त्याच्यामध्ये क्लोरीन घटक असतो आणि एक क्लोरीनचा अणू जर आपण बघितलं तर एक लाख ओझोनच्या रेणूंना नष्ट करतो. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की क्लोरोन वा क्लोरीन हा जो वायू आहे तो किती घटक किती घातक असू शकते ओझोन वायूसाठी. आता इथे क्लोरोफ्लोरोकार्बनचा संबंध आला आहे म्हणून बाकीच्यासुद्धा गोष्टी सांगते की क्लोरोफ्लोरोकार्बन नेमका कशासाठी वापरतात, जनरल मोटरने याचा उपयोग कशासाठी केला असेल, तर आपण बघतो निर्जंतुकीकरणासाठी याचा वापर करतात, तसेच इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये करतात, म्हणून जनरल मोटरने याचा वापर केला होता एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये. आपण बघतो स्वच्छ करण्यासाठी, उपकरणे जे काही स्वच्छ करा करण्या करण्यासाठी याचा वापर केला जातो. तसेच आपण बघतो आणखी तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट जर कोणी विचारली की क्लोरोफ्लोरोकार्बनचा वापर शीत कशामध्ये करतात, तर शीतगृहांमध्ये करतात. शीतगृहांमध्ये आपण पर्टिक्युलर जर विचार केला रेफ्रिजरेटर रेफ्रिजरेटर आहेत, तसंच आपण बघतो आपले ए सी आहे त्यामध्ये सुद्धा या वायूचा समावेश असतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला इथे समजलं असेल की क्लोरोफ्लोरोकार्बन आहे त्यामुळे ओझोनचं किती प्रमाणात नुस नुकसान होते. कारण ओझोन काय करत असतो, एक प्रोटेक्टिंग लेअर असते आपल्याला पृथ्वीचं संरक्षण करण्यासाठी, पृथ्वीवरील सजीवांचं संरक्षण करण्यासाठी, त्यांना अल्ट्राव्हायोलेट जे काही किरण असते त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी. आणि हे लेअरच जर नष्ट झाली तर किती प्रमाणात हानी होऊ शकते पृथ्वीवरील सजीवांची, हे तुम्ही विचार करू शकता. तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांना ओझोन लेअर हे समजत नसेल तर आता इथे काही एक्सप्लेन केलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे मी स्वतः ड्रॉ केलेल्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये तुम्हाला समजेल.
मित्रांनो, आता समोर तुम्हाला काही वक्राकार रेषा दिसतात ज्या मी काढल्या आडव्या आणि वक्राकार थोड्याशा. तर या रेषांमध्ये सर्वात खालची जी रेषा आहे त्यामध्ये मी पृथ्वीचा पृष्ठभाग दाखवला आहे. समोर त्याच्यावर तपांबर, नंतर स्थितांबर, मध्यांबर आणि आयरांबर आणि शेवटी बाह्यांबर. अशा प्रकारे हे जे आहे त्या पृथ्वीचं आपण बघतो, पृथ्वीपासून जसजसं आपण वर जातो तशा प्रकारे वातावरणाची जे काही लेवल असते त्याचे जे स्तर आहेत ते स्तर इथे सांगण्यात आलेले आहेत. तर आपण बघतो पृथ्वीचा पृष्ठभाग आहे त्याच्यापासून आपण जसं जसं वर जाऊ, समजा आठ ते अठरा किलोमीटरपर्यंत आपल्याला तपांबर हा थर पाहायला मिळतो. त्याच्यानंतर अठरा ते पन्नासच्या दरम्यान स्थितांबर म्हणजे त्याला स्ट्रॅटोस्फिअर असं म्हणतात, तो थर पाहायला मिळतो. नंतर पन्नास ते ऐंशी किलोमीटरच्या दरम्यान आपल्याला मध्यांबर म्हणजे मेझोस्फिअर पाहायला मिळतो. ऐंशी ते चारशे किलोमीटरच्या दरम्यान आपल्याला आयनांबर पाहायला मिळतो. अशा प्रकारे पृथ्वीपासून आपण जसजसे वर जाऊ तसतसे वेगवेगळ्या प्रकारचे थर आढळतात. मग आपला संबंध इथे कशाचा आहे, आपण कोणती न्यूज बघत आहे, ओझोनशी रिलेटेड. मग ओझोन यामध्ये कुठे असतो ते आपल्याला बघायचं आहे. तर आपण बघतो ओझोन जो आहे ते अठरा ते पन्नास यांच्या दरम्यानमध्ये जो काही स्थितांबर आहे म्हणजे स्ट्रॅटोस्फिअर आहे, या स्ट्रॅटोस्फिअरमध्ये पंचवीस ते चाळीस किलोमीटर दरम्यानचा जो पृथ्वीपासूनचा थर असतो त्या थरामध्ये प्रामुख्याने ओझोन लेअर आपल्याला सापडते. ओझोनची काय म्हणता ओझोनचा थर आपल्याला सापडतो. तर ही जी लेअर आहे मित्रांनो ओझोनची, तेच आपल्याला सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट म्हणजे अतिनील किरणांपासून काय करत असते, संरक्षण देत असते. तर आपण बघतो याच्यासाठी ओझोन दिवससुद्धा आहे, म्हणजे ओझोनच्या बाबतीत जनजागृती वगैरे त्याच्या संवर्धनाच्या बाबतीत काही गोष्टी करण्यासाठी. तसंच ओझोनच्या बाबतीत आपण बघतो की लोकांमध्ये जागरूकता निर्माण करून ओझोनच्या प्रती संवेदना, पर्यावरणाप्रती संवेदना निर्माण करण्यासाठी ओझोन दिवस आपण साजरा करत असतो आणि तो सोळा सप्टेंबरला साजरा करत असतो. तर मित्रांनो, आता तुमच्यासाठी प्रश्न राहील की दोन हजार तेवीसचा जो काही सोळा सप्टेंबरला ओझोन दिवस आपण साजरा केला त्याची थीम काय होती, ते थीम मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण बघतो मित्रांनो ओझोनशी रिलेटेड काही महत्त्वाचे करारसुद्धा आहे, त्यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे इथे जे मी प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट घेतली त्यावर प्रत्येक गोष्टीवर प्रश्न पडलेला आहे. म्हणून हा डेटा एका प्रश्नासोबत एका गोष्टीसोबत आपण बाकीच्या सर्व गोष्टी कव्हर करत आहोत आणि बाकीचे सर्व पी वाय क्यू तुमचे कव्हर होत आहे. वाटल्यास मी तुम्हाला पी वाय क्यूसुद्धा दाखवते, म्हणजे सर्व पी वाय क्यू नाही परंतु काही दोन चार पी वाय क्यू तुम्हाला इथे रेफरन्स म्हणून मिळतात. तर यासाठी महत्त्वाचे करारसुद्धा करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपण प्रामुख्याने बघतो की व्हिएन्ना करार आहे जो एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये करण्यात आला होता. तर त्याच्यानंतर मॉन्ट्रियल प्रोटोकॉल आहे जो एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये करण्यात आला होता आणि आता मॉन्ट्रियल प्रोटोकॉलची जागा किगाली करार आहे, किगाली करारने घेतलेली आहे. आणि आपण बघतो ही जी आहे बैठकी म्हणजे कोणत्या बैठकीत घेतलेली आहे, तर मॉन्ट्रियल प्रोटोकॉलचीच अठ्ठावीसवी बैठक होती, त्या बैठकीमध्ये हा करार करण्यात आला, किगाली करार. आणि या किगाली कराराचं वैशिष्ट्य काय आहे, मग काय कशासाठी करण्यात आला हा, तो ओझोनसाठी करण्यात आला हे तर तुम्हाला समजलं, पण नेमकं काय उद्दिष्ट आहे याचं, तर दोन हजार पन्नासपर्यंत हायड्रो क्लोरो फ्लोरोकार्बन आहे ते संपूर्ण उच्चाटन करून झिरो पॉईंट पाच अंश सेल्सिअसने तापमान वाढ कमी करण्यासाठी म्हणजे हा महत्त्वाकांक्षी निर्णय त्यामध्ये घेण्यात आला, याच्यासाठी हा किगाली करार करण्यात आलेला आहे.
आणि यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा सांगितल्या, म्हणजे श्रीमंत राष्ट्र आहे, श्रीमंत राष्ट्र म्हणजे देश आहेत कोणते, समजा अमेरिका आहे, अमेरिका कसं आहे, विकसित आहे. भारत आपण जर विचार केला तर विकसनशील आहे, तर अमेरिका विकसित आहे म्हणजे अमेरिका जर विकसित आहे तर अमेरिकाने साहजिक गोष्ट आहे जास्त प्रदूषण केलं असेल. आता पृथ्वी तर गोल फिरतच आहे ना, मग म्हणजे तुम्ही विचार करू शकता. मी तुम्हाला काही गोष्टी सांगते की पृथ्वी आपण बघतो, आपल्याला वाटते आपण स्थिर आहे, परंतु आपण प्रति सेकंद एकोणतीस किलोमीटर, जवळजवळ एकोणतीस किलोमीटर प्रति सेकंद एवढ्या रफ्तारने आपली पृथ्वी फिरत आहे. म्हणजे जे काही विकसित देश असतील आणि विकसित देश देश जर प्रदूषण करत असतील तर त्या प्रदूषणाचा फटका पूर्ण पृथ्वीला बस बसणार आहे ना. मग अशा प्रकारे आपण जर विचार केला, म्हणूनच मित्रांनो या किगाली करारमध्ये काय करण्यात आलं होतं, जे काही श्रीमंत देश असतील, जे काही प्रदूषण जास्तीत जास्त प्रदूषण घडवून आणत असतील, तर अशा देशांनी काय करायचं आहे, दोन हजार बावीसपर्यंत हायड्रोक्लोरोफ्लुरोकार्बन आहे याचा वापर पंच्याऐंशी टक्क्यांनी कमी करावा लागेल असा करार तेथे करण्यात आला आहे. म्हणजे किगाली करारमध्ये असे उद्दिष्ट आहेत. आणि भारताला काय टार्गेट दिलं आहे मग, तर भारत आहे, पाकिस्तान आहे, इराक आहे यांसारखे जे काही देश आहेत त्यांना दोन हजार अठ्ठावीसपासून ते दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत हे उद्दिष्ट गाठावं लागणार आहे. अशा प्रकारे काही महत्त्वाच्या गोष्टी आपण बघितल्या. आणि या व्यतिरिक्त काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं आपण बघतो सी ओ टूची म्हणजे कार्बन डायऑक्साईड आहे आणि आपण बघतो क्लोरोफिलो क्लोरोफ्लुरोकार्बन आहे, याची जर आपण तुलना केली तर आपण बघतो सी ओ टूपेक्षा, काय म्हणत आहे मी, सी ओ टूपेक्षा पाच हजार ते दहा हजार पट हरितगृह वायू जो परिणाम असतो म्हणजे ग्रीन हाऊस इफेक्ट आहे तो घडवून आणण्यासाठी कोण कारणीभूत असते, तर क्लोरोफ्लुरोकार्बन कारणीभूत असते. पाच हजार ते दहा हजार पट कोणाच्या, तर सी ओ टीच्या, सी ओ टूच्या, म्हणून लक्षात ठेवा. या संबंधित मित्रांनो प्रत्येक एक्झाममध्ये क्वेश्चन पडलेले आहेत, परंतु आता माझ्याकडे समजा राज्यसेवा प्रिलिम्सचे क्वेश्चन आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर यामध्ये प्रश्न होता, ओझोन छिद्र सर्वप्रथम खालीलपैकी कोणत्या वर्षी आढळले? दोन हजार सतराचा प्रिलिम्सचा हा प्रश्न आहे. त्यामध्ये ऑप्शन आहे एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे पंच्याण्णव. तर मित्रांनो आपण बघितलं होतं एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये ओझोन छिद्र आहे ते सर्वप्रथम आपण बघतो अंटार्क्टिका खंडाच्या त्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर बरोबर होते. मित्रांनो समोरचा प्रश्न आहे की कोणत्या वायूमुळे मुख्यत्वे ओझोन थराचा ऱ्हास होतो? दोन हजार चौदाचा प्रिलिम्सचा प्रश्न आहे, राज्यसेवा प्रिलिम्सचा आहे. तर यामध्ये आपण ऑप्शन बघितले तर ऑप्शन काय, कार्बन डायऑक्साईड आहे, नायट्रोजन डायऑक्साईड आहे, मिथेन आहे आणि क्लोरोफ्लोरोकार्बन आहे. आता तसं बघितलं तर हे सगळेच वायू कसे करतात, ग्रीन हाऊस इफेक्ट तयार करतात, म्हणजे निर्माण करतात. म्हणजेच काय, ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे हरितगृह वायू परिणाम परिणाम आपण त्याला म्हणतो, ते करतात. परंतु इथे काय शब्द वापरला आहे, कीवर्ड वापरला आहे ना, मुख्यत्वे जास्त करून कुठला करेल असा विचारण्यात आला आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार म्हणजे क्लोरोफ्लोरोकार्बन हे आपलं उत्तर होईल.
मित्रांनो, काही प्रश्नांमध्ये कीवर्डसुद्धा असतात, ते कीवर्ड आपल्याला शोधायचे असतात. तर असे प्रश्न जेव्हा आपण ॲनालिसिस करतो तेव्हा आपल्याला कीवर्ड समजतात, म्हणून प्रश्न जे आहे ते ॲनालिसिस करत जा. मित्रांनो, मी जो तुम्हाला डेटा सांगितला त्या प्रत्येक डेटावर प्रश्न पडलेला आहे, परंतु आपण बघतो इथे काही मोजकेच प्रश्न मी घेतला आहे, कारण करंट अफेअर आपल्याला सिरीज कंटिन्यू करायची आहे. चला तर मित्रांनो, आता आपण समोरची न्यूज पाहू. सेंटर फॉर स्पीसीज सर्व्हायवल. आता हा काय प्रकार आहे ते तुम्हाला समजून सांगते, फक्त हेडिंग लक्षात घ्या. सेंटर फॉर स्पीसीज सर्व्हायवल म्हणजे कशातरीसाठी सेंटर करण्यात आलेलं आहे असं काहीतरी आम्हाला समजलं. तर बघा, जगातील दहावे आणि दक्षिण आशियातील अशा प्रकारचे पहिले सेंटर आहे. कशासाठी? स्पीसीज सर्व्हायवलसाठी. तर आपण बघतो यामध्ये आता स्पीसीज सर्व्हायवल काय आहे हे गोष्टी समजलं नसेल ना तर समजून सांगते. निसर्गाचं मूल्य आणि संवर्धन करणारे न्याय जग निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून काय केलेलं आहे, I U C एनने प्लस डब्ल्यू टी I म्हणजे World Wide Trust of India तसंच I U C N I International Union for Conservation Nature and Natural Resources या दोघांनी मिळून दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी हे सेंटर स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आपण बघतो मित्रांनो, ज्या काही स्पीसीज असतात, स्पीसीज म्हणजे काय प्रजाती आहेत, जिनस म्हणजे काय जाती आणि स्पीसीज म्हणजे काय प्रजाती. वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजाती असतात, त्यांचं संवर्धन करणे गरजेचे असते, कारण की त्या काय होतात निसर्गातून लोप पावत असतात. निसर्गातून आपण बघतो त्यांचा कुठेतरी अधिवास संपत असतो आणि अशा प्रजातींचं संवर्धन करणं गरजेचे असते. याच्यासाठी I U C N आणि डब्ल्यू टी आय आहे यांनी सेंटर फॉर स्पीसीज सर्वा सर्वायवल स्थापन केलं आहे. आणि हे जे आहे मी तुम्हाला काय सांगितलं की जगातलं दहावं आहे आणि दक्षिण आशियातलं अशा प्रकारचं पहिलं सेंटर आहे स्पीसीज सर्वायवलसाठी. तर इथे प्रश्न कसा पडू शकतो, तर कोणी सेंटर फॉर स्पीसीज सर्वायवल आहे याच्यासाठी भागीदारी केली आहे तर ते तुम्हाला विचारू शकतात. तर लक्षात ठेवा I U C N आहे. तसेच I U C एनबद्दल बाकीच्या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवा, कारण पर्यावरणविषयक महत्त्वाची संस्था आहे. तर पॅरिसमध्ये याचं मुख्यालय आहे आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये याची स्थापना झालेली आहे, म्हणून लक्षात ठेवा. आता समोरची पर्यावरणविषयक आपण घडामोडी बघितली, त्यामध्ये गंगेतील जे काही डॉल्फिन्स आहेत त्यांना यू पी सरकारने काय राज्य जलचर प्राणी म्हणून घोषित केलं आहे. म्हणजे आपण तसं बघतो गंगेतील डॉल्फिन आहे भारताचा सुद्धा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. तर आता योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा घोषित केलं आहे आणि कधी घोषित केलं आहे, सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, म्हणून लक्षात ठेवा ही डेट. आणि कुठ कोणाचं राज्य जलचर प्राणी तर यू पीचा आपल्याला माहिती आहे. आणि यू पीचा आपल्याला जे मुख्यमंत्री आहेत ते सुद्धा माहिती आहे, योगी आदित्यनाथ हे आहेत म्हणून. तर मित्रांनो, आता तुमच्यासाठी प्रश्न राहील की यू पीमध्ये कोणकोणते राष्ट्रीय उद्यान आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि इथे गंगा नदीतील डॉल्फिन असा उल्लेख केला आहे, म्हणजे गंगा नदीमध्येच पर्टिक्युलरली आढळतात का, तर गंगेच्या ज्या काही उपनद्या आहेत त्यामध्ये आपण बघतो यमुना ही गंगेची उपनदी आहे, चंबळ आहे, घागरा आहे, राप्ती आहे, गेरू आहे, यामध्ये सुद्धा हे जे आहेत डॉल्फिन ते आपल्याला पाहायला मिळतात, म्हणून लक्षात ठेवा. आता समोरची महत्त्वाची गो-, गोष्ट आहे ती म्हणजे घटना आहे पर्यावरणविषयक, ती म्हणजे पुसा चौवेचाळीस, पुसा फोर्टी फोरवर बंदी. आता काय प्रकार आहे हा समजून घेऊ.
तर बघा मित्रांनो, पुसा फोर्टी फोर हे काय तर तांदळाची म्हणजे गव्हाची जात आहे, म्हणजे भाताची जात आहे. तर लक्षात ठेवा, यामध्ये नेमकं काय होते, पंजाबमध्ये पंजाब सरकारने यावर बंदी का आणली, त्यामध्ये पर्टिक्युलर आपण जर विचार केला भगवंत सिंग माना यांनी यावर बंदी आणली आहे. म्हणजे का बरं बंदी आणली, तर भूजल पातळी जी आहे ते पंजाबमधली खाली घसरली आहे. आणि आपण बघतो आता ही जी भाताची जात आहे याला खूप जास्त पाणी लागते आणि सोबतच ही भुसासुद्धा तयार करते. म्हणजे जेव्हा भात तयार होतं त्याच्यानंतर ते जाळतात ना, भाताचं सगळं जे काही उरलेलं मटेरियल असतं त्यामधून मिथेन वायूसुद्धा काय होतं तर इमिट होतो, म्हणजे उत्सर्जन होते मिथेन वायूचं. त्यामुळे आपण त्यामुळेच आपण बघतो की यू पी वगैरे आहे, पंजाब, हरियाणा, त्यामध्ये प्रामुख्याने जे काही green how green house gases effect असतात ना ते जास्त पाहायला मिळतात. तसंच आपल्या भारतामधील जास्त पोल्युटेड एरिया म्हणून आपण बघतो दिल्ली आहे, चंदीगड, पंजाब, हरियाणा तिकडचा भाग जो आहे जास्त ओळखला जातो. असं का, कारण की तिकडे जी उष्ण लाट आहे तो एक भाग, त्याच्यानंतर जे काही वाहतुकीमधून निघणारं जास्त उत्सर्जन आहे तो एक भाग, तसेच तिथे शेतांमध्ये जाळला जाणारा जो काही कचरा आहे मग त्याच्यापासून धूर आणि धुके सगळ्या गोष्टी तिथे एकत्र येतात, म्हणून तिथे जास्त पोल्युशन आपल्याला पाहायला मिळते. आणि ते पार्टिकल असतात त्यामध्ये वाढ जी आहे ना ती आपल्याला तिथे पाहायला मिळते जास्त करून. तर आपण बघतो इथे यांनी का बरं बंदी घातली पुसा फोर्टी फोरवर, कारण याला जास्त पाणी लागते, पाणी तर तिथे पाण्याची पातळी खोल गेली आहे. सोबतच हे जे व्हेरायटी आहे भाताची ती जास्त भुसा निर्माण करते आणि भुसा निर्माण केला म्हणजे काय होईल, तर भुसा जाळल्याने काय होईल, मिथेन उत्सर्जन जास्त होईल. म्हणजे मिथेन उत्सर्जन काय करते, मी तुम्हाला सांगितलं ग्रीन हाऊस गॅसेसला काय करते, परिणाम करते. मग अशा प्रकारे आपण बघतो की तिथे काय केलं आहे, यावर बंदीच घातलेली आहे आणि पुढील हंगामापासून म्हणजे आता त्यावर पेरण्यामध्ये म्हणजे ही जात लागवड करण्यासाठी बंदी आहे. तर समोरची महत्त्वाची चर्चित न्यूज आहे एलिफंट कॉरिडॉर. आपण बघतो प केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या म्हणजे भारताच्या हत्तीचे कॉरिडॉर या नावाने एक अहवाल प्रकाशित झाला होता आणि देशभरातील पंधरा राज्यांमध्ये किमान एकशे पन्नास हत्ती कॉरिडॉर आहे असं सांगण्यात आलं होतं. तर यामध्ये आपण बघतो सर्वाधिक हत्ती कॉरिडॉर कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, तर प्रामुख्याने पश्चिम बंगाल राज्यामध्ये पाहायला मिळतात. जवळजवळ स सव्वीस सर्वाधिक हत्ती कॉरिडॉर आपल्याला पाहायला मिळतात पश्चिम बंगालमध्ये. आणि भारतातील प्रमुख हत्ती जे काही अधिवास क्षेत्र आहे आणि त्याचा जर आपण विचार केला सर्वाधिक हत्ती कॉरिडॉर आहेत ते कुठे पाहायला मिळतात, तर पूर्व मध्य भागामध्ये बावन्न जवळजवळ बावन्न हत्ती कॉरिडॉर आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे एलिफंट कॉरिडॉर पाहायला मिळतात. आता एलिफंट कॉरिडॉर हा काय प्रकार आहे हे तुम्हाला समजलं नसेल. समजा ज्या ठिकाणी आपण बघतो दोन हत्तींचे अधिवास की एकत्र येत असेल त्या ठिकाणाला आपण कॉरिडॉर असं म्हणतो. मग अशा प्रकारे जास्तीत जास्त कॉरिडॉर कुठे आहेत असा सुद्धा प्रश्न पडू शकतो. तर याआधी कोणता प्रश्न पडलेला आहे तो मी तुम्हाला सांगते.
हत्तींच्या बाबतीत एक प्रश्न विचारला गेलेला आहे प्रिलिम्सला. तर खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतीय हत्ती हा आपला राज्य प्राणी म्हणून घोषित केलेला नाही? नाही विचारला आहे. दोन हजार सोळामध्ये प्रश्न विचारला गेला आहे. त्यामध्ये ऑप्शन आहे केरळ, कर्नाटक, तामिळनाडू आणि झारखंड. तर याआधी आपण बघतो की तामिळनाडू राज्याने हत्ती आपला जो काही राज्य प्राणी आहे म्हणून घोषित केलेला नव्हता. बाकी झारखंड, कर्नाटक आणि केरळ या तिन्ही राज्यांनी हत्ती जो आहे तो आपला राज्य प्राणी आहे म्हणून घोषित केलेला आहे. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, राज्य प्राणी आहे, राज्य पक्षी आहे, राज्य राज्याशी रिलेटेड आणि करंटशी रिलेटेड ज्या काही अपडेटेड न्यूज असतात त्यावर प्रश्न पडतोच. म्हणून हमखास ह्या गोष् हमखास ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, समोरची आपल्याला चर्चित न्यूज पाहायची आहे. त्यामध्ये आपण बघतो राष्ट्रीय हळद मंडळाची स्थापना. तर राष्ट्रीय हळद मंडळाची स्थापना ही चर्चित न्यूज होती आणि अतिशय महत्त्वाची आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहे. आता ते का ते तुम्हाला समोर एक्सप्लेन करतेच. आपण बघतो मित्रांनो, एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजे तेलंगणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, म्हणजे माननीय आपले पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांनी एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तेलंगणामध्ये राष्ट्रीय हळद मंडळ म्हणजे नॅशनल टर्मेरिक बोर्ड स्थापन करण्याची घोषणा केली घोषणा केली बघा. आणि चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मंडळाची काय केली, स्थापना केली. यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की भारत जो आहे तो हळदीचा जगातील सर्वात मोठा उत्पादक देशसुद्धा आहे, ग्राहक म्हणजे कन्झम्पशनमध्ये सुद्धा सर्वात मोठा आहे आणि निर्यातदार म्हणून सुद्धा भारत प प्रथम क्रमांकावर आहे. म्हणून लक्षात ठेवा, तर भारत सगळ्याच बाबतीत प्रथम क्रमांकावर आहे हळदीच्या बाबतीत. या मंडळाची स्थापना का बरं करण्यात आली की देशातील हळद जी आहे, तर हळद लागवड आहे तसेच उत्पादन आहे त्याला विकासावर भर देण्यासाठी, आंतरराष्ट्रीय स्तरावर जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्याचा जास्तीत जास्त खप निर्यात वाढवण्यासाठी. कारण आपल्याला माहिती आहे हळद काय तर अँटीबॅक्टेरियल त्याच्यामध्ये काय असतात, गुण असतात. त्याच्यामुळेच आपल्या भाजीमध्ये आपण काय करत असतो, हळद वापरत असतो. म्हणजे आपल्या पूर्वजांनी काही गोष्टी केल्या आहेत त्या आपल्यासाठी फायदेशीरच आहे. अँटीबॅक्टेरियल गोष्टी आपल्या दररोजच्या आहारात याव्या म्हणून आपण बघतो भाजीमध्ये आपण हळद वापरत असतो. तसंच हळदीला पिवळा रंग कशामुळे येतो हे हे मात्र तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न राहील की हळदीला पिवळा रंग कोणत्या घटकामुळे येतो हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे आपण बघतो की हळदीच्या उत्पादनामध्ये कोणते राज्य लीडिंग आहेत म्हणजे शीर्षस्थानावर आहे असा सुद्धा प्रश्न विचारू शकता. तर यामध्ये आपला महाराष्ट्र आहे, तो महाराष्ट्र शीर्षस्थानावर आहे म्हणजे लीडिंग स्टेट आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोनशे अठ्ठ्याहत्तर हजार मेट्रिक टन एवढं हळदीचं उत्पादन केलं जाते. दोन हजार तेवीसमधला हा डेटा आहे, त्यामध्ये आपण बघतो त्याच्या खालोखाल तेलंगणाचा क्रमांक लागतो, नंतर कर्नाटकाचा आणि नंतर तामिळनाडूचा. अशा प्रकारे काही महत्त्वाचे शीर्ष राज्य आहेत ते आपल्याला माहिती पाहिजेत, कारण प्रश्न पडू शकतो. तसेच या व्यतिरिक्त काही महत्त्वाची माहिती बघितली तर आपल्याला म्हणजे सरकारने काय उद्दिष्ट ठेवलं आहे तर दोन हजार तीसपर्यंत हळदीची जे काही निर्यात आहे सध्या समजा सोळाशे कोटी रुपया रुपये होते, आता त्याच्यावरून आठ हजार चारशे कोटी रुपये म्हणजे प्रतिवर्षी एक अब्ज अमेरिकन डॉलरपर्यंत वाढवण्याची योजना आखण्यात आलेली आहे. आणि हळदीच्या उत्पादनात आपण बघितलं तर भारतामध्ये एकूण जवळजवळ तीन पॉईंट चोवीस लाख हेक्टर क्षेत्रामध्ये हळदीच्या तीसपेक्षा जास्त प्रकारांची लागवड केली जाते आणि देशातील वीसहून अधिक राज्यांमध्ये हळदीची लागवड केली जाते. अशा प्रकारे महत्त्वाचे काही घटक होते हळद हळद मंडळाबद्दल तसेच हळदीबद्दल ते आपण बघितले. तर समोरची महत्त्वाची न्यूज आहे मित्रांनो, सिल्वर पॉम्पलेट राज्य मासा म्हणून डिक्लेअर केला आहे. राज्यमासा कुणाचा? महाराष्ट्राचा. म्हणून अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा काही ना राज्य फुलपाखरू आहे त्यावेळेस मागच्या वेळेस प्रश्न पडला होता की ब्लू मॉर्मन राज्य फुलपाखरू म्हणून रा महाराष्ट्र राज्याने घोषित केलं होतं ना याआधी, आणि पहिलं राज्य होतं भारतातून की फुलपाखराला राज्य फुलपाखरू म्हणून घोषित करणारं, त्याला राणी पाखोडीसुद्धा म्हणतात, म्हणून त्यावर प्रश्न पडला होता. तसेच आता मी तुम्हाला सांगितलं ना राज्य प्राणी असतात त्याच्यावर प्रश्न पडतो, जसं आपण हत्तीचा प्रश्न बघितला, तसंच आता डॉल्फिनबद्दल आहे की यू पीने डॉल्फिनला राज्य, गंगेतील डॉल्फिनला राज्य मासा म्हणून घोषित केलं आहे. तर तसं आपण बघतो, सॉरी म्हणजे यू पीने राज्य जलचर प्राणी म्हणून घोषित केला आहे आणि तोच आपल्या भारतीय राष्ट्रीय जलचर प्राणीसुद्धा आहे गंगेतील डॉल्फिन. तर आपण इथे बघतो की राज्य मासा म्हणून काय तर महाराष्ट्राने डिक्लेअर केलं आहे. कोणाला, कोणी केलं हे? सुधीर मुनगंटीवार आहे. आता हे कोण आहेत? राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत. त्यांनी सिल्वर पॉम्पलेटला राज्य मासा म्हणून डिक्लेअर केला आहे महाराष्ट्राचा. तर सिल्वर पॉम्पलेटला वेगवेगळी नावंसुद्धा आहे. पॉम्पलेट आहे, सरंग आहे, चांदवा आहे, सिल्वर पॉम्परेट असं सुद्धा म्हणतात, पापलेट असं सुद्धा म्हणतात, वेगवेगळी नावं आहेत. तर लक्षात ठेवा, सिमिलर नावंसुद्धा विचारू शकतात. याच माशाला का बरं केलं, बाकीचे मासे नव्हते का? तर यामध्ये कारण असं आहे की या जातीच्या माशांचे संवर्धन व्हावे आणि या माशांची पैदास वाढावी यासाठी सिल्वर पॉम्पलेटला राज्य मासा म्हणून घोषित केला आहे. आता हा जो राज्य मासा आहे तो महाराष्ट्रातच आढळतो का? नाही, महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमेवर तो आढळतो. आणि यामध्ये आपण बघतो पालघरमध्ये याला एक नावसुद्धा आहे, तेथील स्थानिक भाषेमध्ये गोल्डन बेल्ट असं म्हणतात त्याला. आणि ऑक्टोंबरमध्ये आपण बघतो टपाल तिकीट याच्याबद्दल काढण्यात आलं होतं दोन हजार बावीसमध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईजवळ सातपाटी किनारा आहे, तीन रंगामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, त्यामध्ये रुपेरी, पांढरा, काळा अशा प्रकारे तीन महत्त्वाचे रंग आहे त्यामध्ये हा पाहायला मिळतो. हे जे आहेत तर राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत, मी तुम्हाला सांगितलं सुधीर मुनगंटीवार आहेत, त्यांनी केलं आहे. तर म्हणजे कधी केलं आहे ते किसान क्रेडिट कार्डवरील राष्ट्रीय परिषदेचा औचित्य साधून केलेलं आहे. कधी? चार सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी. म्हणून महत्त्वाची गोष्ट आहे. तर कधी डिक्लेअर केला हा प्रश्न तुम्हाला पडू शकतो आणि लक्षात ठेवा, डेटसुद्धा विचारू शकता. चार सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सिल्वर पॉम्पलेट हा राज्य मासा म्हणून घोषित केलेला आहे. तसंच आणखी काही या माशाबद्दल वैशिष्ट्य बघितले तर मासा चव म्हणजे खाण्यासाठी चविष्ट आहे, पौष्टिक मूल्य आहेत. तसंच या याच्या ज्या मादी असतात ना प्रामुख्याने आपण बघतो एका हंगामामध्ये सुमारे दीड लाखपर्यंत अंडी घालतात आणि फेब्रुवारीनंतर हे मासे जे आहेत ते दक्षिणेकडे स्थलांतर करतात. अशा प्रकारे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण या माशाबद्दल बघितल्या. आता अशाच प्रकारे महाराष्ट्राने एक राज्यमासा घोषित केला आहे, तसं गुजरातने सुद्धा राज्यमासा घोषित केला आहे. मग गुजरातचा राज्यमासा कोणता?
तर गुजरातचे जे काही मुख्यमंत्री आहे भूपेंद्र पटेल यांनी ब्लॅक स्पॉटेड क्रॉकर म्हणजे गोल मासा त्याला गुजरातचा राज्य मासा म्हणून काय केलं आहे, घोषित केलं आहे. तर या माशाचं वैशिष्ट्य असं की हा मासा दीड मीटर लांबीचा असतो आणि एका माशाला प्रतिनग पाच लाख रुपयापर्यंतसुद्धा काय भेटते तर प्राईज मिळू शकते, म्हणजे त्याचं एवढं सेल होऊ शकतो. तर यासाठीच याला काय म्हणतात माहिती आहे काय, मच्छीमारांची लॉटरी किंवा सागरी सोने, सी गोल्ड म्हणून त्याला ओळखलं जाते. आणि हा मासा फक्त खाण्यासाठी नाही तर यापासून बियरसुद्धा तयार होते, वाईनसुद्धा तयार होते. हे महाराष्ट्र प्लस गुजरात दोन्ही ठिकाणी सापडतो. त्यामध्ये तो सोनेरी तपकिरी रंगामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळतो. आता अशा प्रकारे मित्रांनो आपण सर्व महत्त्वाच्या ज्या काही घडामोडी आहेत त्या कव्हर करू. म्हणजे आता इथे काही महत्त्वाच्या पर्यावरणविषयक, कृषीविषयक घडामोडी घेतल्या, अशाच प्रकारे ही सिरीज कंटिन्यू राहील. आणि म्हणजे महत्त्वाच्या कृ कृषी आणि पर्यावरणविषयक घडामोडी झाल्यानंतर आपण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ज्या काही आहेत त्या घडामोडी कव्हर करू, आर्थिक घडामोडी कव्हर करू, राजकीय घडामोडी करू कव्हर करू, पुरस्कार कव्हर करू. अशा प्रकारे कंटिन्यू ही सिरीज चालूच राहील. तर यामध्ये आता काही वन लाईनर स्वरूपात गोष्टीसुद्धा घेतल्या आहे आणि शेवटी मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाची उत्तरेसुद्धा तुम्हाला द्यायची आहे. आता वन लाईनर स्वरूपात काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे बघा, पहिले फळांचं गाव कोणतं आहे? सातारा. सातारामधील धुमाळवाडी हे जे गाव आहे या गावामध्ये आपण बघतो फलटण तालुक्यामध्ये हे गाव येते आणि एकोणीस प्रकारच्या फळांची लागवड तिथे करण्यात आलेली आहे. म्हणून लक्षात ठेवा, पहिले फळांचे गाव म्हणून धुमाळवाडी. आणि कोणी सांगितलं आहे? कृषी विभागाच्या वतीने डिक्लेअर करण्यात आलं आहे. तसंच समोर बघतो आपण पहिले पुस्तकांचे गाव कोणतं? भिल्लार. यावर प्रश्न पडलेला आहे म्हणून लक्षात ठेवा, साताऱ्यामध्ये महाबळेश्वर या ठिकाणी आपण बघतो. तसंच पहिले मधाचे गाव कोणते? तर मांगर. कुठे? तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. तर लक्षात ठेवा. तसंच पहिले फुलपाखरांचे गाव पारपोली आपण म्हणतो आणि कुठे ते? सिंधुदुर्गमध्ये. तर नंतर आपण बघतो की पहिले नाचणीचे गाव कोणते? कुसुंबी, तालुका जावळी, जिल्हा सातारा. तसंच पहिले कवितांचे गाव कोणते? जकातवाडी, जिल्हा सातारा. म्हणजे साताऱ्यामधले किती सारे गावं जे आहे ते पहिले पहिले गाव म्हणून डिक्लेअर करण्यात आलेले आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. तर मित्रांनो, मी तुम्हाला शेवटी म्हटलं होतं ना मी तुम्हाला प्रश्न विचारेन म्हणून, तर आता प्रश्नाची वेळ आली आहे. तर प्रश्न आहे तुमच्यासाठी की महाराष्ट्राबद्दल तुम्हाला डिटेलपणे माहिती सांगायची आहे. जे मी तुम्हाला प्रश्न तर विचारेल ते तर सांगायचे, सोबत या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही इंटरेस्टिंग माहिती असली ते सुद्धा सांगा आणि परीक्षाभिमुख असली तर नक्की सांगा. तर त्यामध्ये आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं राज्य फूल कोणतं आहे, राज्य पक्षी कोणता आहे, राज्य प्राणी कोणता आहे, राज्य मासा कोणता आहे, राज्य फुलपाखरू कोणता आहे, तसेच राज्य वृक्ष कोणता आहे. अशा प्रकारे महत्त्वाची माहिती तुम्हाला महाराष्ट्राबद्दल जी असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. नक्की सांगण्याचा प्रयत्न करा कारण यावर प्रश्न पडलेले आहेत. तर एक जनरल इन्फॉर्मेशन, तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता, तुम्हाला हे माहितीच असायला पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो आपण अपडेटेड माहिती आणि दररोज नवनवीन घडामोडी, चालू घडामोडीशी संबंधित लेक्चर घेऊन येत असतो. तर या लेक्चर सिरीजबद्दल तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा सांगा. तर भेटूया पुढील भागामध्ये अशाच अपडेटेड माहितीसह, नॉलेजेबल व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील भागात.